पनवेल शहरातील कल्पतरू सोसायटीमध्ये डॉक्टर के.सी. डायग्नोस्टिक्सच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या शिबिराला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देऊन आरोग्य तपासणी केली. तसेच कोरोना काळानंतर नागरिक आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अधिक सतर्क झाले असून या शिबिराचा फायदा नागरिकांना नक्कीच होणार आहे. त्यामुळे पुढील काळातही अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन व्हावे असे सांगितले. डॉक्टर के.सी. डायग्नॉस्टिकच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सर्व रोग निदान शिबिराला कल्पतरू सोसायटीमधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, संजय भगत, चेअरमन प्रशांत ठाकूर, भार्गव ठाकूर यांच्यासह पदाधिकारी आणि सोसायटीमधील नागरिक उपस्थित होते.
डॉक्टर के.सी. डायग्नोस्टिक या डॉक्टर कविता चौतमल यांच्या हा डायग्नोस्टिक सेंटर त्यांनी या कल्पतरू सोसायटीमध्ये एक सर्वरोग निदान शिबिर हे या इथे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी इथे कल्पतरू रिव्हरसाईड, कल्पतरू वॉटरफ्रंट आणि इतर सोसायट्या यांची नागरिक इथे मोठ्या प्रमाणात येत आहेत. सध्याच्या काळामध्ये कोरोनाच्या नंतरच्या काळात विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक हे जागरूक झालेले असून मग समजा त्यांना छोटा छोटा झालेला आजार पण असेल तो त्वरित त्यांनी जर त्याची तपासणी केली तर मग समजा जर तो मोठा नंतर होणारा असा काही रोग असेल, गंभीर रोग असेल तर त्याचं लगेच निदान होऊन मग नागरिकांना स्वतःची काळजी घेता येते आणि त्याचा फायदा हा त्यांच्या कुटुंबाला आणि तात्पर्याने पूर्ण समाजाला होत असतो. आणि अशा दृष्टीने या इथे पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल यांनी हा जो आरोग्य शिबिर इथं कल्पतरू सोसायटीमध्ये आयोजित केलेला आहे, खरोखरच समजा त्यांचे मी इथं कल्पतरू सोसायटीतर्फे सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगल्या प्रकारचं या इथं शिबिर इथं ठेवलं आहे. अशा प्रकारचे शिबिर त्यांनी वारंवार इथे ठेवावे, जेणेकरून आमच्या कल्पतरूच्या आणि आमच्या परिसरातील सर्व नागरिकांना त्याचा उपयोग करून घेता येईल. आणि त्याचबरोबर कल्पतरू सोसायटीतर्फे त्यासाठीच मी त्यांचे आभारसुद्धा व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर कविता चौतमल. पनवेलमध्ये डॉक्टर के.सी. डायग्नोस्टिक म्हणून सेंटर आहे. आज आपण त्याच्या वतीने कल्पतरू सोसायटीमध्ये आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी परेश ठाकूर यांचं खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी हा कॅम्प आम्हाला इथे अरेंज करून दिला आणि अतिशय चांगलं सहकार्य येथील सगळ्या सोसायटी मेंबरनी मला केलं, त्याबद्दल धन्यवाद. मी सांगू इच्छिते की के.सी. डायग्नोस्टिकमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा एका छताखाली उपलब्ध आहेत. त्यामध्ये पॅथॉलॉजी टेस्ट असेल, सोनोग्राफी, 3D 4D आहे, 2D echo, TMT, stress test, PFT, त्याचबरोबर कॅन्सरसाठी मॅमोग्राफी, पॅप्समियर, एवढ्या सगळ्या टेस्ट एका ठिकाणी होतात. आज आम्ही इथे बघितलं तर ब्लड टेस्ट, ECG, त्याचबरोबर I checkup, skin checkup आणि डेंटल चेकअप हे फ्रीमध्ये उपलब्ध करून देत आहोत. आणि जे जे नागरिक ह्या कॅम्पमध्ये सहभागी होणार आहेत त्या सगळ्यांना या पुढील टेस्टवर आमच्या सेंटरमध्ये आल्यावर 30% डिस्काउंट आम्ही देणार आहोत. त्यामुळे सर्वच नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.